अकलूज नगर परिषदेच्या पहिल्याच निवडणुकीत भाजपा आणि Mohite Patil हे आमनेसामने आलेत. दोन्ही बाजूंकडून निकराची लढाई सुरू आहे. मात्र अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीला गालबोट लागलं असून Mohite Patil यांच्या पॅनलच्या सभेवर शुक्रवारी रात्री उशिरा दगडफेक झाली आहे. त्यात दोघे किरकोळ जखमी झालेत. त्यानंतर शीतलदेवी Mohite Patil यांच्या भाषणावेळी वीज गेल्यानं काहीसा गोंधळ उडाला. त्यामुळे अकलूजमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. अकलूज नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होत असून या निवडणुकीत भाजपाने माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पॅनल उभं केलंय. त्यांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांची साथ आहे. त्यामुळे भाजपानं Mohite Patil यांच्या बालेकिल्ल्यात आव्हान उभं केलंय. तर दुसरीकडे धवलसिंह Mohite Patil यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पॅनलही निवडणुकीच्या रिंगणात आहे. खासदार धैर्यशील Mohite Patil यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं पॅनल संपूर्ण ताकदीनं लढतंय. त्या पॅनलची अकलूजच्या आझाद चौकात रात्री साडेआठच्या सुमारास सभा होती. ती सभा सुरू होत असताना अचानकपणे दगडफेक सुरू झाली. त्या दगडफेकीत दोघे जखमी झालेत. सारिका गायकवाड आणि मोहसिन शेख असं त्या दोघांची नावं आहेत. Mohite Patil यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांच्याच पॅनलच्या सभेवर दगडफेक झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या दगडफेकीनंतर अकलूजमधील वातावरण तापलंय. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. Mohite Patil यांच्याकडून दगड मारले तरी आम्ही मागे हटणार नाही, उद्या काय होणार याचा हा ट्रेलर आहे, असा आरोप भाजपावर करण्यात आलाय. दरम्यान दगडफेकीनंतर शीतलदेवी Mohite Patil यांनी आझाद चौकात सभा घेतली. त्यांच्या भाषणावेळी वीज गेल्यानं गोंधळ उडाला. त्यावेळी शीतलदेवी यांनी खरं तर तीन सभांमध्ये बोलून आल्यावर त्या सभेत मी बोलणार नव्हते, पण दगड पडल्यामुळं घाबरले असं वाटू नये म्हणून मी आता बोलतीये. दगडाला सावित्रीमाई आणि रमाई घाबरली नाही तर आम्ही का घाबरावं? लाडक्या बहिणी म्हणता मग लाडक्या बहिणींवर दगड का पाडायला लावले, असा सवालही त्यांनी विचारला. शीतलदेवी Mohite Patil यांचं भाषण सुरू असताना वीज गेली, त्यामुळे काही वेळ गोंधळ झाला. मात्र शीतलदेवींनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. त्यांनी मोबाईल टॉर्च उजेडात आपली सभा सुरू ठेवली. दगड पडले, लाईट गेली तरी सभा सुरू राहील असं त्यांनी ठणकावून सांगितलं.